नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. आता आम्ही निघालेलो आहोत भाटे बीचला फॅमिलीसहित. आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही प्लॅन केलेला भाटे बीचला जाऊया म्हणून. हे बघा, आमचं बाळ कसं झोपलं बघा. जायचं म्हणून त्याने पटपट कपडे घातले आणि आता कसं झोपलं बघा ते. तिकडे बाळ झोपलं, तिकडे बाळाच्या आईचा कसं नटापटा चालू आहे. किती अर्धा तास झालं नटते. भास्कर आहे भास्कर, किती वेळ झालं नटशील तू भास्कर? मगाचपासून आरशासमोर बाहेर यायला गेले आरशासमोरची. हे चल चल, पटकन जायचं आपल्याला, उशीर झालाय. हे भास्कर, चल आता, चल लवकर. बाळाला मी घेतो उचलून. आता बाळाला घेतलं उचलून, आता त्याची झोप मोड नाही करते. झोपेतून उठलं तर परत ते चिडचिड घेऊन रडणार ते. त्याच्यामुळे त्याला आता हाय असंच घेऊन जातो. तिथे गेल्यावर बस तो होईल परत आता उठला तर. त्यामुळे त्याला आता इथून उठवत नाही, आता आहे तसंच बाहेर घेऊन जायचं. चल ये चल, पाणी कुठे पितेस तर पाणी गेल्यावर पी आता तिकडे. तिकडे पाणी नाही काय प्यायला. चल लवकर, सगळी इथूनच तयारी करून यायला लागली. चल चल लवकर. हे आता आम्ही आलो घराच्या बाहेर. आता मोठ्या गाडीत जाऊया का छोट्या गाडीत जाऊया याचाच विचार करतोय. आमची मोठी गाडी आहे तर लय खराब झाली आहे. इथं आता घेऊन जायचं म्हणजे याला सगळं साफसफाई सगळे वॉश करून घ्यायला लागेल. त्याच्यापेक्षा आम्ही आमच्या दुसऱ्या गाडीवर जातो. आणि आपली ॲक्टिवा जिंदाबाद. हॉर्नेट आहे पण त्या हॉर्नेटवर तिच्यात पण हवा नाही पुढच्या टायरमध्ये.
झोपी धरतोय का तिकडे आणू दे.
बस लवकर.
चला.
हे बघा, आता आम्ही निघालो भाटे बीचला. ऑन the way रस्त्यावरती आहेत. आमचं बाळ पण आमच्या दोघांच्या मध्ये बसलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला आता हवा लागत नाही काय नाही, ते झोपलेलंच आहे तसंच. त्याला आता सरळ भाटे बीचला जाऊनच त्याला उठवायचं. हे बघा गाड्या कशा येतात बघा. हे बघा स्कूटीवाली बघा. आता आम्ही एक हातात मोबाईल धरून गाडी चालवणं म्हणजे कठीण आहे काम सगळं. हे भाटे बीचचा पूल आला बघा आता. इथे व्ह्यू पॉईंट चांगला आहे. तुम्ही कधी आलात कोणी तरी ते थांबून फोटो घेऊ शकता. आता आम्हाला जायचंय लवकर, घाई आहे म्हणून आम्ही आता नाही थांबत आहे. पण इथे आलात तरी एकदा नक्की ते भेट देऊन फोटोशूट करून तुम्ही जाऊ शकता. आता आम्ही भाट्याच्या जवळ पोहोचलो आहोत. हे आलं बीच, आलं भाटे बीच आलं. आता आलो ते बघा, भाट्याच्या जवळ आलेलो आहोत आम्ही. आता इथे पोहोचलो तसे बघा, ते समोरचं दिसतंय ना, हे सगळं भाटे बीच आहे. हे बघा, ते गाडी पार्किंग करायची कुठे, ते समोर जागा बघून इथे गाडी लावायला लागेल. बाजूला काम चालू आहे कसलं तरी ना, तिथेच गाडी आत जाते. आता इथे गाडी लावली की हा उतरे बघा, आमचं बाळ आता उठलं. त्याला आता पाणी देतो प्यायला एकदा. तो पाणी पिला नव्हता, बराच वेळ झालं झोपत न उठला त्याचं. त्याला मला एका हाताने पाणी पण देता येईना प्यायला, त्याच्यामुळे तो त्याच्या आईच्या हाताने पितो पाणी आता. चला तर जाऊया तिकडे.
तर आमच्या बाळाला आम्ही आता वेपर्स घेतो खायला. वेपर्स वाले आहेत पलीकडे, बघतात तिथं. घे, त्या बाजूला जाऊन घे वेपर्स. वेपर्स द्या आम्हाला. ते वेपर्स घेऊन बाळाने खाल्लं, पण आता त्याचा टाइमपास होईल. आता ते त्याने वेपर्स घेऊन खाल्ले की तो मग टेन्शन नाही का, तो खात बसेल एकटा. ते बाळाला खायला वेपर्स घ्यायचं होतं. बाळाच्या आधी तिच्या आईलाच वेपर्स पाहिजे खायला, म्हणून ती तिच्या आधी सोय करते. तेव्हा ते बाळाला बिना तिखट तिखट घ्यायचं होतं, पण तिला ते तिखटवाला घ्यायचं. आधी ती तिचा विचार करते, आधी तिला खायचं ते. बाजूला बघा, अजून भाट्ये बीचवरती अजून गर्दी नाही झालेली. घेतलीस का दोन? हे बघ, तिथे एक पप्पी होता बीचवरती मस्त. त्याच्यासोबत बाळाला बी सोडतोय ते खेळायला. पण बाळ खाली सोडल्यावरती बघा त्याच्या कसं अंगावर येतो बघा तो पप्पी. बाळाला पण पप्पी जाम आवडते. हे बघा, आला आला आला. अरे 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 अरे, नाही, त्याला खाली सोडणं चुकीचं. तो अंगावर यायला लागला, तो घाबरलो, चावला बिवला कुठे, दात वगैरे लागला तर. हे बघा, आईच्या अंगावर पळाला पप्पी बाहेर. मग त्याच्या मालक त्याला आत घेऊन गेला नंतर त्याच्याकडे. तो लय आगाऊ होता. क्यूट पप्पी. हे बघ, वेपर बाळाला घेतली, स्वतःच खायला लागली.
चिप्स खा, चिप्स खा.
सोडा की त्याच्यात ते लोक असते.
मग नाही विचार सोडू दे.
वाळू सोडल्यावर बघा, हे बऱ्याच दिवसानंतर आलेला इकडे बीचवरती फिरायला. किती खुश झाला बघा तो. वाळू त्याला बऱ्याच दिवसानंतर बघायला मिळाली. किती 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 खुश होतो बघा, कसं धावतोय बघा. त्याला खूप मजा यायला लागली. हे बघा, अजून कोण आलेलंच नाही. आता आम्ही जरा जास्तच लवकर होते. आमची टीम आता या हळूहळू चालते बघा. किती उशीर लावला यांनी यायला? आम्हाला लवकर सांगितलं यायला. हे बघा, हे समोर एक चालत आली, त्याच्या मागे एक ठेपाकात ठेपाकात चालत आली.
सई हाय.
तिचा पाय काय ओढा पुढे. चले चल पुढं. एवढा वेळ लावत असते यायला.
चला
यांची वैयक्तिक फॅमिलीची टीम.
चला चला बरं, आपण रील्स व्हिडिओ बनवूया. रील्स बनवायच्या, रील्स आता. चलो, हाय करते ते बघ, त्या कॅमेऱ्यात आपलं हाय कर, हाय कर कॅमेऱ्यात. ते बघ, तिकडे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, कॅमेरा दाखव याच्यामध्ये, व्हिडिओ मध्ये. हा? मग
हाय मित्रांनो.
हे बघा, हे एका जागी उभा राहिले, ह्याचा काय पाय पुढे ओढा ना, नुसते हसते, एका जागीच उभा आहे मागापासून झाले. हे चल चल पुढे जाऊया. एकाच जागी उभा आहे मागापासून. या तिन्ही बाया म्हणजे ना अवघड आहे यांचं. एका जागी थांबायचं, बोलायचं किती वेळ. हे आमचे फोटोशूट वाले आले ते बघा. हे फोटोशूट कॅमेरामॅन लावला नाही, दोघांना फोटो काढायचे. हे दोघंही जड जड, या दोघांना फोटो काढायचे आहेत आता. नवरा बायको फोटो काढतात हे जरा. काय नाही का म्हणतेस फोटोशूट करायचं? फोटोशूट करायचं आवडत नाही? बाहेर नटून काय आलीस? आवडत नाही ना फोटोशूट? आम्ही बरोबर कसं आलो. हे बघा, यांचा रेट डिस्कशन चालू आहे. एक सांगते 40 रुपये, एक सांगते 60 रुपयाला कॉपी पडेल. यांचं मग कुठेतरी 50 रुपयावरती फायनल झालंय आता. हे सई, हाय कर, हाय कर बाळा, हाय कर. हे बघ, हाय कर, चल. हे बघ इकडून अथर्व आला. हे बघ, ते बघ अथर्व काय करतोय बघ, ते बघ, ते बघ अथर्व बघ काय करतोय. दोघे जण सोबत खेळा तुम्ही. ते बघ, त्याला पण घे खेळायला, चल. हे बघा, हे या तीन मंडळ्या यांचं चालू झालं आता पट्टे बिट्टे लावायचं. आणि आता फोटोशूट करायला म्हणजे पट्टे बिट्टे बांधायला पाहिजेत. चालू केले पट्टे लावले. बघा माझ्या कसं पळतो माझ्या मागे. अरे अरे हळू बाळा, हळू हळू ये, हळू ये. बघा, त्यांचे लागले कामाला, सगळे आपापल्या जागी व्हायला लागले. हे बघा बघा कसं बायकोची काळजी घेतो बघा. बायकोचा बैल हा, त्याच्या बायकोला नटवतो बघितलं का? पट्टे बिट्टे लावतो डोक्याला. अरे भास्कर रे भास्कर, जाणार नाही तर मनाची लाज बाळा. भास्कर रे, सर बाजूला सर. किती अरे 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 बाबा बाबा बाबा, यांची खतरनाक पोज आहे बरं यांची. पट्टे लावतानाचा पोज आहे बघा यांचा. हे बघा, हे दोन दोन कार्टून आमचे कसे बाजूला खेळतात बघा. माती, अरे माती फेकू नका रे, माती फेकू नका. ह्याचं कसं काम चालू आहे बघ दोघांचं. सगळ्या कपडे घाण केले आणि कुठे माती कोणाला मारते हे बघा. आता दुसरा पप्पी आमचा तो परत आला. माझ्या बाळाला पप्पीला आवडतो ते बघा कसं पप्पीच्या मागे लागतो बघा, कसं बघतो बघा पप्पीकडे. त्याला पप्पीच घ्यायला पाहिजे. लागलं पप्पी, गेला बाळा तो, पप्पी गेला तो. चला आपण जाऊया. गेला तो तिकडे, तो बघ घेऊन गेला मालक त्याचा. हे बघा, आता आम्हाला इथे रील्स बनवायची होती. रील्स बनवायला चालू होती, ती काय जमली नाही. लय वारं होतं तिथे, आवाज येत नव्हता एकमेकांचा ऐकायला, कॅमेऱ्यात आवाजच नव्हता जात, त्याच्यामुळे ते रील्स अर्धवट राहिली आमची. एकदा काढून तर बघितली पण ते नाही जमले. मग आता आम्ही निघालो होतो आमच्या घरी परत. बराच वेळ झाला आम्ही ते बीचवर थांबलेलो. हे बघा आले पाठीमागून जोडे, बसलोत गाडीवरती. चला आता आम्ही निघतो. आलो तर आम्ही घरात पोहोचलो आता आमच्या.
बाळ पण थकला तिथे खेळला बराच तो, तो पण थकलेला. हे त्यावेळी मार्केटमधून मी जरा दोन हँगर आणले होते अडकवायला. चावी अडकवायलाच काय नसतं घरात आलं की. हे हँगर आणले होते, ते हँगर इथे लावतो, चिटकवतो तिथे. हे बघा, ते एक लावून एक चिटकवलं, दोन आणलेली. ते चावी आणली की इकडे तिकडे ठेवावं लागते कुठे तर, त्याच्यामुळे मग ते हँगर घेऊन आलो त्यावेळी मी. दुसरे काढला, दुसरे लावतो. हे बघा, चावी घेऊन बसला बघा तो. घेतली चावी, घेतली, अडकवली. काय मस्त झालं आता.
चहा बनव, चल बर.
पोरीला घे ना आधी मध्ये.
बनव.
चहा.
लय दमलो आज, चहा प्यायचा मला तर. इकडे बाळा.
चल.
चल आपण चहा पिऊया, चल. मम्मी चहा बनवते, हे बघ. बनव चहा जरा. घट्ट दुधाचं बनव, पाणी बिणी टाकून नको याच्यात. काय करतोस तू? काय करतोस? काय तिथे चिटकवतोस? तिकडे नाही, पप्पाने चिटकवलंय बघ, इथे लावलंय बघ हे. हे बघ, असं लावलं असतंस. तिथे काय करतोस तू? काय करतोस? तिथे लावतोस? बघू दे मला, दाखव काय ते. दे इथे.
हे.
ई. कुठे लावू? तिथे वर लावू? तिथे वर लावायचं. मार गाडीला. बस आता, आता बस त्याच्यावर. चलो आता. चलो दिल्ली मुंबई चलो. पिपी वाजव, पीप. समोर बघून चालव. हे बघा, हे शांत बस, जेव्हा झोपल तेवढंच काय ते शांत आहे. हे बसतच नाही शांत. काय करतोस तू ते? काय करतोस? ते गाडी तुटल ना तशी गेल्यावर, गाडी तुटल ना ती. सरळ कर ती, सरळ कर.
तेव्हा आमचा आता गरमागरम चहा आला प्यायला. थांब थांब थांब, तुला नाही हे गरम आहे, गरम आहे, बाजूला सगळे. थांब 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 थांब. बघ, चहा. तुला चहा पाहिजे? बाजूला घे, गरम आहे, लाग भाजल त्याचा हात. त्याला पण चहा दे तिकडे जाऊन. चहा पिण्यासाठी किती हावरेगीत करतोय. लागले डबल काड्या करायला.
काय करतोस रे?
बस ना बाबू, काय नाटकी करतोस तू रोज रोज?
पी तुझा चहा तू.
ला वाढव मम्मीला काम वाढव. चला मी निघतो दुकानाकडे. हे आलं माझं दुकान आता. बराच वेळ झाला दुकानात नव्हतो मी. आज जातो दुकानामध्ये. बराच वेळ नसल्यामुळे आता राहिलेली कामं मला पेंडिंग संपवायला लागतील सगळे करून. चला आता आज चला बाय.